आज करते कोबीची भाजी. राई जिरा तडतडल्यावर त्यामध्ये हिंग घातला आणि 3 बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्या, कढीपत्ता घातला. तर मिरच्या आणि कढीपत्ता थोडासा असा परतून झाल्यावर त्यामध्ये हळद घातली, हळद परतवली. हळद परतून झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी घातला आणि अर्धा टोमॅटो घातला आणि सर्व हे मस्त एकजीव केलेलं आहे. चवीनुसार मीठ घातला आणि झाकण देऊन वाफेवर शिजत ठेवला.
एकीकडे कोबीची भाजी शिजते आपली, तोपर्यंत मग टोमॅटोची आमटी आता करायला घेते. 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत कापून, 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत, गाजर अर्धा असं कापलेला आहे आणि किसलेला आहे अर्धा भाग.
टोमॅटो, गाजर आणि मिरचीची पेस्ट करून घेत आहे मी आता. पाणी घालून मस्त त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. एका कढईमध्ये तेल घालून कढीपत्ता घातलेला आहे फोडणीला आणि त्यावर लगेचच ही पेस्ट घातलेली आहे. तेल सुटल्यावर त्यामध्ये हळद घातलेली आहे, धडा पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आगरी लाल तिखट मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व परत एकदा मस्त परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यावर ज्या कन्सिस्टन्सीची आपल्याला रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि मस्त मिक्स करायचं आहे. एकीकडे आपली कोबीची भाजीसुद्धा आता शिजायला आलेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी झालेली आहे आणि आमटीला मस्त उकळी आलेली आहे इथे. टोमॅटो आणि गाजरची आमटी करताना यामध्ये मी मिरच्या घातल्या होत्या. तुम्ही जर का लहान मुलांना तुम्हाला देत असाल तर मिरच्या नाही घातल्या तरीसुद्धा ही आमटी खूप टेस्टी लागते.
कोबीची भाजी मस्त झालेली आहे आता. एकदम सुकी केली का मग ती चांगली नाही लागत. असं थोडं थोडं पाणी असलं ना भाजी तर खायला एकदम मस्त लागते. खाण्यासाठी तयार आहे कोबीची भाजी.
तर फायनली आजचं जेवण झालेलं आहे. एकदम साधं सोपं जेवण आहे. बऱ्याच जणांना कोबीची भाजी आवडत नसेल, पण अशा प्रकारे करून बघा. आजच्या जेवणामध्ये अजिबातच कांदा आणि लसूणचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप टेस्टी जेवण झालेलं आहे. घरी भरलेल्या सुक्या मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला माझा आजचा मेनू कमेंट करून नक्की सांगा.